आकाशवाणी मुंबई. उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महानगरपालिका निवडणुकीसाठी माघारीची मुदत समाप्त. अनेक ठिकाणी उमेदवारांच्या बिनविरोध निवडी निश्चित. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं ज्येष्ठ लेखिका डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते सातारा इथं उद्घाटन. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी पालघर इथल्या बोगद्याचा ब्रेक थ्रू संपन्न. महाराष्ट्रासह 8 राज्यांमध्ये सेमीकंडक्टर प्रकल्पाचे 22 प्रस्ताव मंजूर. आणि मराठी विज्ञान परिषदेचे जीवनगौरव पुरस्कार यंदा डॉक्टर टेसी थॉमस आणि डॉक्टर गगनदीप कांग यांना जाहीर. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. आता ठिकठिकाणच्या लढतींचं चित्र स्पष्ट होईल. अनेक ठिकाणी उमेदवारांना प्रतिस्पर्धी न उरल्यानं त्यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. अनेक ठिकाणी मुळातच एकमेव अर्ज आले होते, तर काही ठिकाणी छाननीत इतर अर्ज बाद झाल्यानं उमेदवार बिनविरोध आहेत. उद्या निवडणूक चिन्हाचं वाटप झाल्यानंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. दरम्यान काही ठिकाणचे अर्ज बाद झाल्यानं काही उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. मालेगाव महानगरपालिकेत प्रभाग 6मध्ये प्रतिस्पर्धी पक्षाचे उमेदवारी अर्ज बाद झाल्याने इस्लाम पार्टीच्या उमेदवार मुनिरा शेख या बिनविरोध निवडून आल्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेनेचे 3 आणि भाजपाचा 1 उमेदवार बिनविरोध निवडून येणार हे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे या महानगरपालिकेत बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या आता 8 झाली आहे. जळगाव महानगरपालिकेतल्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचे अर्ज बाद ठरल्याने प्रभाग क्रमांक 12 ब मधल्या भाजप उमेदवार उज्ज्वला बेंडाळे यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. धुळे महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 17 ब मध्ये 2 अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने भाजपच्या उमेदवार सुरेखा उगले यांची बिनविरोध निवड निश्चित आहे. याआधीच 2 उमेदवार बिनविरोध निवडले गेल्यामुळे धुळ्यातून भाजपच्या 3 उमेदवारांची बिनविरोध निवड होत आहे. येत्या 15 तारखेला मतदान तर 16 तारखेला मतमोजणी होणार आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासनही सज्ज होत आहे. मुंबई महापालिकेने वॉर्डनिहाय मतदान केंद्रांची यादी काल प्रसिद्ध केली. या निवडणुकीसाठी एकूण 10,231 मतदान केंद्र उभारली जातील. त्यातली 4,386 सरकारी आणि निमसरकारी इमारतींमध्ये असून 5,143 खाजगी इमारतींमध्ये आहेत, अशी माहिती पालिकेनं दिली आहे. 702 मतदान केंद्र गृहनिर्माण सोसायट्यांच्या आवारात असणार आहेत. सर्व मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांगांसाठी विशेष सोयीसुविधा पुरवल्या जाणार आहेत.
ही निवडणूक निर्भय, मुक्त, पारदर्शक आणि शिस्तबद्ध वातावरणात व्हावी यासाठी सर्व यंत्रणांनी राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करावं, अशा सूचना पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिल्या आहेत. निवडणुकांच्या संदर्भात पालिका, पोलीस, रिझर्व्ह बँक, सुरक्षा दल आणि इतर विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. निवडणूक पूर्व तयारी, कायदा आणि सुव्यवस्था, आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन, विविध भरारी पथकांचं कार्य, संशयास्पद आणि मोठ्या रकमेच्या व्यवहारांवर लक्ष ठेवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांची निवडणूक फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोग या निवडणुकीचं वेळापत्रक जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर करण्याची शक्यता आहे. या संदर्भात या जिल्ह्यांमधल्या अधिकाऱ्यांची बैठक येत्या 6 तारखेला होणार असून यावेळी निवडणुकीच्या तयारीबद्दल विशेष आढावा घेतला जाईल. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन आज सातारा इथं ज्येष्ठ हिंदी साहित्यिक डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते झालं. दलित साहित्य हा मराठी साहित्य विश्वाचा आत्मा असल्याची भावना त्यांनी उद्घाटनपर भाषणात व्यक्त केली. संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी मावळत्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्याकडून स्वीकारली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. पहिलीपासून हिंदी किंवा अन्य भारतीय भाषा शिकवण्याच्या निर्णयाला साहित्यिक जगताचा विरोध असल्याची भूमिका मावळते अध्यक्ष तारा भवाळकर यांनी तसंच अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सचिव मिलिंद जोशी यांनी मांडली. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीला पुरेसा निधी मिळावा अशी मागणीही त्यांनी मांडली. नाशिकच्या तपोवनातल्या वृक्षतोडीबद्दल तारा भवाळकर यांनी चिंता व्यक्त केली. हिंदी भाषेच्या अध्यापनाबद्दल नरेंद्र जाधव समिती नेमली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. समृद्ध ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या मराठी साहित्याचं भवितव्य उज्ज्वल आहे, असा विश्वास नवे संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या माध्यमातून मध्यमवर्गीयांना परवडणाऱ्या दरात प्रवास करण्याची सुविधा मिळेल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. बुलेट ट्रेनसाठी राज्यातल्या दुसऱ्या बोगद्याच्या पालघर जिल्ह्यातल्या ब्रेक थ्रू समारंभाला ते आज दूरस्थ पद्धतीने उपस्थित होते. हा 1.5 किलोमीटर लांबीचा बोगदा विरार ते बोईसर स्थानकांच्या दरम्यान खोदला आहे. महाराष्ट्रातला पहिला बोगदा ठाणे ते बीकेसी दरम्यान असून तो 5 किलोमीटर लांबीचा आहे. या बोगद्याचं खोदकाम सप्टेंबर 2025मध्ये पूर्ण झालं होतं. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प 508 किलोमीटर लांबीचा असून बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा 15 ऑगस्ट 2027 रोजी सेवेत रुजू होईल, असं ते म्हणाले.
आज बुलेट ट्रेन के प्रोजेक्ट में बहुत बड़ा एक माइलस्टोन अचीव हुआ है, माउंटेन टनल 5 का breakthrough. Total bullet train project में 7 टनल्स हैं, माउंटेन टनल्स, और एक अंडर सी टनल। ओवरऑल इसमें 12 स्टेशंस हैं, 3 डिपोज बने हुए हैं। ये एक टेक्नोलॉजिकल बहुत बड़ा अचीवमेंट है जो समझने के लिए आप सबको जरूरी होगा।
इलेक्ट्रॉनिक्स भाग उत्पादन योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात केंद्र सरकारने 22 नवीन प्रस्ताव मंजूर केले असून नवीन वर्षात देशामध्ये 4 नवे सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प सुरू होत असल्याची घोषणा इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केली. यासंबंधात नवी दिल्लीत आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात आज ते बोलत होते. याच्या आधीही सरकारने 24 प्रकल्पांना मंजुरी दिली होती. या प्रकल्पांमध्ये 41,863 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून मोबाईल उत्पादन, दूरसंचार, ग्राहकोपयोगी आणि लष्करी उपयोगाचं इलेक्ट्रॉनिक्स तसंच माहिती तंत्रज्ञान संबंधित यंत्रसामुग्री उत्पादनाचा यात समावेश आहे. हे प्रकल्प महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक, हरियाणा, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये सुरू होणार असून यामधून सुमारे 34,000 रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. मराठी विज्ञान परिषदेतर्फे दिले जाणारे जीवन गौरव पुरस्कार आज जाहीर झाले. त्यात डॉक्टर अनिल काकोडकर जीवन गौरव पुरस्कारासाठी क्षेपणास्त्र क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या डॉक्टर टेसी थॉमस यांची, तर डॉक्टर रा. V. Sathe जीवन गौरव पुरस्कारासाठी लस संशोधन कार्यात अग्रेसर असणाऱ्या डॉक्टर गगनदीप कांग यांची निवड झाली आहे. प्रत्येकी 2,51,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार प्रदान समारंभ उद्या मुंबईत ICT अर्थात रसायन तंत्रज्ञान संस्थेत होणार आहे. पणन हंगाम 2025-26 अंतर्गत किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धान आणि भरडधान्य खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणीला येत्या 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागानं ही माहिती दिली आहे. यापूर्वी शेतकरी नोंदणीची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 होती. घरगुती ग्राहकांसाठी स्वयंपाकाच्या गॅसच्या दरात कोणतेही बदल झाले नसल्याचं तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. व्यावसायिक वापरासाठीच्या LPG सिलेंडर्सच्या किमतीमध्ये 111 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे घरगुती ग्राहकांनाही वाढीव किंमत द्यावी लागणार अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यावर विश्वास न ठेवण्याचं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. इंदूरमधल्या भगीरथपुरा इथं दूषित पाण्यामुळे अतिसार होऊन 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे, असं इंदूरचे महापौर पुष्यमित्र भार्गव यांनी आज सांगितलं. या भागातल्या पेयजलाचे नमुने अधिक तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. नळाला लागलेल्या गळतीमुळे पेयजल दूषित झाल्याचा अहवाल एका वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रयोगशाळेनं दिल्याचं काल मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. गेले 9 दिवस या भागातले सुमारे 1400 नागरिक उलट्या आणि जुलाब यांनी त्रस्त असल्याचं आढळून आलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. महापालिका निवडणुकीसाठी माघारीची मुदत समाप्त. अनेक ठिकाणी उमेदवारांच्या बिनविरोध निवडी निश्चित. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं ज्येष्ठ लेखिका डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते सातारा इथं उद्घाटन. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी पालघर इथल्या बोगद्याचा ब्रेक थ्रू संपन्न. महाराष्ट्रासह 8 राज्यांमध्ये सेमी कंडक्टर प्रकल्पाचे 22 प्रस्ताव मंजूर. आणि मराठी विज्ञान परिषदेचे जीवनगौरव पुरस्कार यंदा डॉक्टर टेसी थॉमस आणि डॉक्टर गगनदीप कांग यांना जाहीर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.